दानशूर व्यक्तींनी या यात्रेसाठी मोठी अशी बक्षिसाची रक्कम ठेवली. गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, त्याचबरोबर मुंबईकर पुणेकर सर्व मंडळी ज्यांनी ज्यांनी या यात्रेसाठी सहकार्य केलं त्या सर्व यात्रा शौकीनांचं, देणगीदारांचं, गाड्या मालकांचं, गाडा शौकीनांचं, सर्व ग्रामस्थांचं, बंधू भगिनीचं वाडा ग्रामस्थांच्या वतीनं धर्मराज महाराज यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
दत्ता
असंच सहकार्य येणाऱ्या काळामध्ये आपण सहकार्य यात्रेसाठी करायचंय.
हॅलो,
ज्या ज्या देणगीदारांनी या यात्रेसाठी देणगी दिली त्या सर्वांचं मनापासून स्वागत. अजूनही अनेकांची देणगी बाकी आहे, त्यांना विनंती आहे आपली हँडवेलवरील वर्गणी ताबडतोब जमा करायची आणि यात्रा कमिटीला सहकार्य करायचे.
घ्या कोणता गाडा आहे?
धन्यवाद.
पुरमोळ.
या ठिकाणी भीमाशंकर देवस्थानचे संदीप भाऊ कौदरे आपण देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला. यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत.
हॅलो, या ठिकाणी विठ्ठल शेड वनगरे शेड आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर आपण या ठिकाणी उत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यायच्या. विठ्ठल शेड वनगरे आहेत का? धन्यवाद. आणि या ठिकाणी आता भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय समीर भाऊ सुपे या नगरीचे सुपुत्र आणि भावी जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी शुभेच्छा देतील. तदनंतर फायनलचा गाडा सुटल. फायनलच्या नियमाटी सांगितलेली आहे, नोंद घ्या.
तिथले लहू शेटे थोडा बाजूला व्हा, फायनलचे गाड्या तिथले मंडळी मागे सरा.
खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत ग्रामदैवत धर्मनाथ महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी भव्यदिव्य असा यात्रा उत्सव सुरू असताना गेली दोन दिवस अतिशय उत्साहामध्ये गाडे या ठिकाणी पळालेले आहेत. मी वाडा ग्रामस्थांच्या वतीनं सर्व आलेल्या गाडा मालक गाडा शौकीनांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी वाडा गावचा प्रतिनिधी या नात्यानं वाडा गावच्या सर्व संस्था असतील, मुंबईकर मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, पूर्ण भागाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांनी मला एकमुखानं पाठिंबा दिल्याबद्दल या ठिकाणी सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या भागाच्या आपल्या गावच्या विकासासाठी निश्चितच आपला आपला हक्काचा माणूस निश्चितच जिल्हा परिषदमध्ये जाईल अशी धर्माचरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपलं सर्व गाडा मालक गाडा शौकीनांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करून आभार व्यक्त करतो. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे, तरी आपलं आपण सर्वांनी या ठिकाणी आपला मतरूपी आशीर्वाद मला द्यावा असा या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
हॅलो.
दत्ता शेड राखोंडे आणि लाडक्या ग्रुप चैतन्य दादा दीपक बोराटे मोशे करबीर. काले एक नंबर फैरासाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा गुंडावडीच्या उद्योगपतीचा लाडक्या ग्रुप बैलगाडा संघटनेचा खेळ जमतोय. भूषणच्या दत्ताभाऊ राखुंडे आणि चैतन्य दादा दीपक बोराटे जुगलबंदी.
टायमर तीन मिनिटाचा आहे बरं का, सगळ्यांनी नोंद घ्या. संजय भाऊ मागं सर थोडं म्हणतात.
अमोल.
शिवलाटी घाला ना. अकरा सेकंद एकोणनव्वद मिली पॉईंट.
अकरा सेकंद एकोणनव्वद मिली पॉईंट.
याच्यानंतर या ठिकाणी पावडे आणि शेटे बरोबर. काले काले धरे महाराज बैलगाडा संघटनेचा पुणे जिल्हा संघाच्या डायरेक्टरचा या गावच्या उद्योगपतीचा पावड्या शेटे जुगलबंदीचा खेळ जमतोय. सौरभ बाळासाहेब पावडे आणि शंकर भाऊ बाळासाहेब शेटे वडा वडा.
या ठिकाणी या नगरीचे उद्योजकाने पुणे जिल्ह्यातील फायनल सम्राट सौरभदादा बाळासाहेब पावडे, शेखरभाऊ शेटे, मामापते जुगलबंदी पाचशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
गणेश भगवत मामा बाचे हॉटेलचे सर्वे सर्व पाचशे रुपये बक्षीस स्वागत. मागचं फक्त नाव सांगा.
या ठिकाणी शाखा प्रमुख बाळासाहेब लोंढे वाळुंजवाडी आपण या ठिकाणी उपस्थित स्वागत.
घ्या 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 पुढे घ्या. बोला शेठ, बोला.
तात्यासाहेब तनपुरे पाचशे रुपयाचे रोख बक्षीस आहे. साहेब आपलं मनापासून स्वागत.
रवी रवी काही करा थोडी.
गाडा मग कोणाचा याच्यानंतर
तात्या तू आज खाली उतरला म्हणून बरं का.
शिवशाही का?
गाडा मागं दाबा थोडा. कोण घ्या तो मागं घ्या, मागं घ्या गाडा. अकरा सेकंद एकसष्ट मिली पॉईंट.
अकरा सेकंद अकरा मिली पॉईंट.
कोणची बारी बघ.
शिवशाही बैलगाडा संघटना मत्स्य गोरे जुगलबंदी, बरोबर आहे का?
हॅलो
नखरे नखरे बर का, बाजूला वा नखरे हो बाजूला.
हॅलो. धर्मराज महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं वाळद नगरीचे लोकनियुक्त सरपंच आणि सरपंच परिषदेचे अध्यक्ष मनोहर शेठ पोखरकर आपण देखील उशिरा का होईना या ठिकाणी उपस्थित राहिला. यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून स्वागत.
हो सरा बाजूला.
विनंती आहे आपला या स्टेजवर सन्मान होतोय, सन्मान स्वीकारण्यासाठी या स्टेजवर या मनोहर शेठ पोखरकर.
नक नक.
हॅलो.
पुकारू का?
आले काले शिवशाही बैलगाडा संघटनेचा फायदा सम्राटाचा केवढा गावच्या चरमाचा जुगलबंदीचा खेळतोय संयमरावच्या सकाराम मशा चरमन आणि ओंकाराप्पा गोऱ्या जुगलबंदी. नखरे नखरे हा थांबलो आम्ही.
सोपान. बारा सेकंद एकवीस मिली पॉईंट.
बारा सेकंद एकवीस मिली पॉईंट.
मुक्ताई प्रतिष्ठान घ्या, गाडा घ्या पुढं.
काले बघतायत प्रतिष्ठान बैलगाडा संघटनेचा जलगंबा पालके सोळाच्या संस्थापकाचा पुणे जिल्हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या कायदेशीर सल्लागाराचा उद्योगपतीचा प्रसिद्ध अनाउन्सरचा खेळ जगन्नाथ बबनराव तळेकर बुट्टेवाडी.
या ठिकाणी कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अमोलदादा तळेकर, त्याचप्रमाणे जगनशेठ बबनराव तळेकर आणि प्रसिद्ध अनाउन्सर माऊलीशेठ तळेकर एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत. बाबूच्या दादा पांडुरंग पावडे अनाउन्सर मंडळासाठी एक हजाराचं बक्षीस स्वागत. मध्ये कोण बॅटरी लावली?
बैल सरळ करा, बैल सरळ करा.
अकरा सेकंद चौऱ्याण्णव मिली पॉईंट.
अकरा सेकंद चौऱ्याण्णव मिली पॉईंट.
एकच नंबर टमाने पळाला अभिनंदन. अरे पळा ना पहिला धरा आदेश नुसतं पाय चाललेत आपलं पाय.
गाडा कोणाचा आहे? समाधान कानोळे का?
बैल बाहेर आहे, बैल बाहेर गेले.
कडलं.
काय खुशाल सावकाश सावकाश चाला, गेले बैल बाहेर.
अरे
अरे काले राव साम्राज्य बैलगाडा संघटनेचा गोंग्या कडला जुगलबंदीचा खेळ होतोय. राजाच्या रोहिदास गोंगे आणि संघ ज्ञानेश्वर कडला जुगलबंदी.
गोत्रे विधानसभेचे हिंदुत्ववादी अटरे कार्यसम्राट आमदार आमदार महेशदादा किसनराव लांडगे यांचे बंधू सतीदांना लांडगे, अक्षयदादा कडलग, राजू चेड घोंगे, संकेतदादा कडलग एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
आणि बारा सेकंद अठ्ठावीस मिली पॉईंट.
बारा सेकंद अठ्ठावीस मिली पॉईंट.
आणि या ठिकाणी गाडा मालक आपल्याला जे ओरिजिनल पावती दिलेली आहे ना, ते पावती दिल्याशिवाय बक्षीस आपल्याला मिळणार नाही, कृपयाची नोंद घ्या. हॅलो, बरोबर आहे का? अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या उपाध्यक्षाचा समाधान डारच्या मालकाचा सरपंचाचा बोराडा दत्तारा जुगलबंदीचा खेळ जमतोय. मच्छिंद्राच्या बाबांना बोराडा सरपंच आणि मच्छिंद्र मधून दत्तारा जुगलबंदी, बरोबर आहे का? हा, अगं असं आहे. आणि डिपॉझिट घेऊन जा तुमचं. ए बापू, हा घ्या घ्या.
आई पप्पू आहे मागे.
आणि शिवा शिवा नितीन अण्णा बाप्पू बोराडे दातेरे जुगलबंदी मचूभाऊ दातेरे पाचशे रुपये बक्षीसे, स्वागत अभिनंदन. आणि तात्याभाऊ शेठ तनपुरे या गावचे जुनाट गाडा मालक अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस, स्वागत. चौदा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट, चौदा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट. थांबा, कोणता गाडा आहे? थांबा, इथं नोंद होऊ द्या.
एरंडी.
दत्ताशेठ गाडवे, अशोक शेठ नवले सर्व सहकारी मंडळी उपस्थित स्वागत.
नाव नाही इथं.
निशानवाले निशान थोडं पुढं जरा, पुढं सरा तुम्ही.
एक मिनिट थांबा.
हा
इथं नाव नाही.
तुम्ही काय नाव नोंदवलं नाही पाहू ना.
एकनाथ शेठ नाव नाही इथं. थांबा, चेक करत्या.
अहो नाव सांगा ना मग, काय आम्हाला वाचायला इथं.
साकोडे गावचे उद्योगपती दत्ताशेठ कदम आपण या ठिकाणी स्वागत.
शूरवीर अशोकराव एरंडे ना, मग
बबन निवृत्ती पडवळला. मग आता नाव सांगा ना तुम्ही. तुम्ही म्हणता आता ते ज्याच्या नाव आहे त्यात सांगायचं, जुगलबंदी काय असेल ते पुकारू आपण.
मामा बबनराव पडवळे, बबनराव निवृत्ती पडवळ हे आहे बरोबर आहे. काले काले डोळ्याचे पडदा पिल्लाचा कृष्णा डरे फाडवाच्या मालकाचा उद्योगपतीचा खेळ जमतोय. बबनराव निवृत्ती पडवळ फायदा सम्राटाचा खेळ जमतोय.
मागे कोणाचा गाडा आहे?
घ्या.
सुपे साहेबान ग्रामपंचायत सदस्य दत्ताभाऊ कदम आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत.
अकरा सेकंद चौपन्न मिलीपॉइंट.
अकरा सेकंद चौपन्न मिली पॉईंट.
कोणता? समीर चर काळूराम सुपे साहेब, सौरभ काले एक नंबर फायदासाठी वाडा गावच्या उद्योगपतीचा भावी जिल्हा परिषद सदस्याचा पावडा सुप्याचा जुगलबंदीचा खेळ होतोय. सौरभ बाळासाहेब पावडे आणि समीर शेख काळूराम सुपे साहेब, भावी जिल्हा परिषद सदस्य समीर जय सुपे साहेब दोन हजार रुपयाला सर मंडळीसाठी बक्षीस यांना आता फायनलला बारी झुकते बघा.
माग कोणाचा गाडा आहे?
चला येऊ द्या पाठीमागचा गाडा, चला पुढं.
मामा अकरा सेकंद चौपन्न मिली पॉईंट.
अकरा सेकंद चौपन्न मिली पॉईंट.
हे पहा गाडा मालक एक नेम सांगायचा राहिलेला होता. एका नंबरामध्ये जर दोन बाऱ्या आल्या, एक गाडा पहिल्या नंबरमध्ये आणि दुसरा गाडा दोन नंबरमध्ये असं होईल, तेवढा नेम सांगायचा राहिला म्हणजे संध्याकाळी बक्षीस वितरणाच्या वेळेस अडचण राहणार नाही ग्रामस्थांना. थांबा,
या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच मनोहर चेर पोखरकर वाळद सरपंच परिषदेचे अध्यक्ष भाऊ आपण या ठिकाणी उपस्थित मनोहर चेर पोखरकर पाचशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
हा थांबा.
घाटाचा राजा आहे का प्रवीण?
सुयश रामदास कुटे आणि अक्षय बाळासाहेब मुळूक, बरोबर. अरे काले एक नंबर फायद्यासाठी मुळूक कुठे जुगलबंदीचा घाटाच्या राजाच्या मानकराचा खेळ अक्षय बाळासाहेब मुळूक आणि सुयश बाळासाहेब कुठे जुगलबंदी.
या ठिकाणी अक्षय चेर बाळासाहेब मुळक, सुयश चेर रामदास कुटे, घाटाचा राजा आणि महाराजा मास्टर माई प्रवीण चेर वाळून एक हजाराचं बक्षीस. आणि आज डाव्या खांदी जो बैल आहे मान्या त्याचा वाढदिवस आहे. तमाम पुणे जिल्ह्यातील गाडे मालकांच्या वतीने मान्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
चला मोकळी मंडळी मागे सरा.
याच्यानंतर एक बारी बरं का नोंद घ्या, नाही तर उठ सांग.
निलेश रथ तनपुरे, विलास शेठ तनपुरे पाचशे एक रुपयाचा लावून सर मंडळीसाठी बक्षीस आहे. अभिनंदन. आणि संध्याकाळी मांजरे मांजरे हे सर्व दादा विनोद मांजरे आणि हे मांजरे, अजून कोणतं नाव आहे? संकेत मांजरे उद्योग समूह, एक एकच नाव आलंय, अजून दुसरं कोणचं आहे?
अकरा सेकंद एकोणऐंशी मिली पॉईंट.
अकरा सेकंद एकोणऐंशी मिली पॉईंट.
या ठिकाणी साकुर्डी नगरीचे आदर्श सरपंच शंकर चेड गवारी, दत्तात्रय चेड कदम ग्रामपंचायत सदस्याने उल्हासभाऊ देवदरे सचिव अनाउन्सर मंडळासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
काले एक नंबर फायद्यासाठी मंदिर उद्योग सभाच्या मालकाचा स्वामी समर्थ एंटरप्राइजेसच्या मालकाचा खेळ होतोय. स्वामी समर्थ एंटरप्राइजेस आणि सर्व दादा विराजराम मंदिर जुगलबंदी. बक्षीस वितरण ग्रामपंचायतच्या समोर होईल. सर्वांनी नोंद घ्या. आणि आज सगळ्यांच्या करमणुकीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजलेलं लोकनाट्य तमाशा मंडळ सौभाग्यवती मंगला बनसोडे करवडीकर सह नितीन बनसोडे करवडीकर यांचा लोकनाट्याचा तमाशा होणार आहे. फक्त सात ते दहा पर्यंत कार्यक्रम आहे, सगळ्यांनी नोंद घ्या.
चला वरली मंडळी, ओ मधून कायला जाता आता एवढे गाडा बघून जा.
बघा असं झोपा झोपा ए शिवा झोपून घ्या,
वर बसा वर बसा चला.
शिवा घ्या पुढे घ्या. अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट.
अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट.
धर्मरायाचा आनंदाचा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भीमाशंकर भगवान की, हर हर रामकृष्ण हरी.
जय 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 जय.
जय श्रीराम.